विशेषण. विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास विशेषण म्हणतात. विशेषणाचे मुख्य प्रकार तीन आहेत. पहिलं गुणविशेषण, दुसरा संख्या विशेषण, तिसरा सार्वनामिक विशेषण. गुणविशेषण म्हणजे काय, तर ज्या विशेषणाने नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण दाखविला जातो त्यास गुणविशेषण म्हणतात. उदाहरणार्थ सुंदर अक्षर, कडू कारले, आंबट बोरे, शूर सरदार, धूर्त कोल्हा, गोड साखर. दुसरा संख्या विशेषण, ज्या विशेषणाने नामाची संख्या दाखविली जाते त्यास संख्या विशेषण म्हणतात. संख्या विशेषणाचे प्रकार. पहिलं गणनावाचक संख्या विशेषण. उदाहरणार्थ 1, 2, 3, अर्धा, पाव, दोघे, चारी इत्यादी. दुसरं क्रमवाचक संख्या विशेषण. उदाहरणार्थ पहिला वर्ग, पाचवा मजला, 50वा वाढदिवस. तिसरं आवृत्तीवाचक संख्या विशेषण. उदाहरणार्थ चौपट मुली, दुहेरी मुकुट, दसपट रुपये. चौथा पृथक्त्ववाचक संख्या विशेषण. उदाहरणार्थ एक एक मुलगा, पाच पाचचा गट. पाचवा अनिश्चित संख्या विशेषण. उदाहरणार्थ सर्व मुले, थोडी रक्कम, काही माणसे, इतर लोक इत्यादी. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.